नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेमच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की या ठिकाणी नंदिनीला शारदाचा फोन आलेला असतो. तेव्हा आता शारदा म्हणत असते, कशी बाळा, कसं चालू आहे तिकडे, सगळं व्यवस्थित आहे ना? तेव्हा आता नंदिनी म्हणते, हो आई, सगळं व्यवस्थित चालू आहे आणि सगळं सुरळीत चालू आहे आणि मी पण बरी आहे आणि काव्यसुद्धा बरी आहे असं सांगत असते. तेव्हा आता शारदा म्हणते, बाळा तू माझ्यापासून काहीतरी लपवते आहे ना? हे बघ, मी तुमची आई आहे, काही झालं तरी तू माझ्यापासून लपवते आहे. तेव्हा आता नंदिनी म्हणते, आई तूच मला सांगितलेलं होतंस एकदा की सासर हे दुधासारखं असतं, दूध जसं आग लागते तसे उतू जातं आणि संसारही तसाच असतो, हे तू मला सांगितलं होतंस ना? आणि मीठ मिरचीचा हात लागला तर ते नासून जातं, हे तूच मला सांगितलं होतं ना? तेव्हा आता शारदा म्हणते, बाळा काव्या कशी आहे, काव्या समजून घेते ना, सगळं निभवते आहे ना, मला तिचीच काळजी आहे. तेव्हा आता नंदिनी म्हणते, हो आई तू काळजी करू नको, मी तिला सांभाळून घेईन, तिला मी सगळं व्यवस्थित सांभाळून घेईन, पण तू आरूची आणि बाबाची नक्की काळजी घे असं म्हणते. आणि मग शारदा म्हणते, हो मी आहेच त्यांची काळजी घ्यायला. तेव्हा आता फोन ठेवून देते नंदिनी. तर आता दुसरीकडे काव्या फिरत असते घरामध्ये, ती तिच्या ताईची वाट बघत असते की ताई कुठे गेली, काय गेली, नंदिनीला शोधत असते ती. मग नंदिनीला शोधते तेव्हा ताईला काय झालं आहे मला काही समजतच नाही आहे का, ताईला असं व्हायला हवं होतं की हे बरं झालं, तिला काही रिॲक्शनच वाटत नाही आहे की पार्थ जीजूंसोबत माझं लग्न झालं आहे, पण मी हे लग्न मानतच नाही कारण मला इथून पळून जायचं आहे असं आता ती म्हणत असते. पण ताईला का का नाही वाटत आहे असं ती म्हणत असते. तर दुसरीकडे तिच्या पार्थचे आई-बाबा विचार करत असतात. पार्थचे बाबा म्हणतात की यांना हे लग्न मंजूर नाही आहे तर आपण पुढचा निर्णय घेऊन टाकू, कारण ते दोघंही एकमेकां म्हणजे नाही राहू शकत. काव्य तर तू बघते आहे, पार्थ तर तू बघते आहे, ते दोघांना एकदम नवीनच सुरुवात आहे, त्याच्यामुळे त्यांना जर कधी नाही राहायचं असेल तर ते राहू शकतात, करून टाकूया आपण काय निर्णय घ्यायचा आहे तो असं आता बोलल्यावर मानिनीला खूप मोठा धक्का बसतो. मानिनी म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही, होऊन जाईल ना, अजून एक दिवस तर झाला आहे, समजून घेतील ते एकमेकांना, त्याशिवाय आपण वेळ दिल्याशिवाय ते पण कसं काय समजतील, एवढी घाई नको करायला. पण विक्रम काही ऐकायला तयारच नसतो. तर आता दुसरीकडे रम्या, वसू आत्या आणि मंजू आत्या गप्पा मारत असतात गॅलरीमध्ये उभे राहून. तेव्हा आता रम्या म्हणते, आई तुला माहिती आहे का मला आज एवढी मजा आली ना, जेव्हा तू सांगितलं पाया पड नंदिनीच्या तेव्हा मला खूप मजा आली. तर असं म्हणत असते का नंदिनीचा चेहरा पाहण्यासारखा होता. तर काव्याचं तर एक काव्य तर एकदम लवंगी मिरची डायरेक्ट म्हणते, नाही मी नाही करणार असं मुद्दाम चिडवत असते. तर आता इकडे त्या तिघीही नंदिनीच्या आणि काव्याच्या गोष्टी करत असतात. तर आता वसू म्हणते, मी पण मुद्दामच तो टोमणा मारला की मोठ्या थोरल्या जाऊच्या पाया पडाव्या लागतील. नंदिनीचा चेहरा तर उतरलेलाच होता, पण काव्यसुद्धा खूप भडकलेली होती. पण मला तेच पाहायचं होतं, मी त्यांना टिकू देणार नाही, किती दिवस टिकणार आहे त्या.
काव्या तर लवंगी मिरची आहे, पण नंदिनी ही पाण्यासारखी आहे, तिला काय काय कितीही काही केलं तरी तिला काहीच वाटत नाही. नंदिनीला पण काव्याला आपण भडकवू शकतो असं आता वसू म्हणते. काव्याला हाताशी धरूनच एका महिन्यात तिथून आपण आता काढून टाकूया ह्या घरातनं, असं आता वसू म्हणत असते. तर आता त्या तिघींना एक तिथे काव्या दिसते, काव्या घरामध्ये फिरत असते तेव्हा त्या तिघींना दिसते. आणि मग मंजू आत्या म्हणते हो ना, ती काव्या तर बघण्यासारखं, मी तरी तिला सांगितलं होतं हे मंगळसूत्र का घालते मग तू, ती ती खूपच डेंजर आहे बरं, ती कोणाचंच ठेवत नाही असं आता मंजू आत्या म्हणत असते. तर आता इकडे परत विक्रम आणि मानिनी म्हणतात की मानिनी म्हणते की अहो अजून एक दिवस पण झाला नाही, हळद ओली आहे, तो प लगेच आपण कसं काय बोलणार त्यांना. तेव्हा आता विक्रम म्हणते मग काय करायचं, ते चारी चौघी खुश नाही आहे तर मग ठेवून काय फायदा आहे, काय घ्यायचं तो निर्णय घेऊन टाकू. तर मानिनी म्हणते अहो अजून हळद ओली आहे, एक दिवस तरी झालेला नाही आहे, एक दोन दिवस होऊ द्या मग बघूया आपण काय करायचं ते. तेव्हा विक्रम म्हणतो की अगं तुलाच तुम्हाला समजत कसं काही नाही आहे, मी त्या दोघांना भांडताना पाहिलेलं आहे अक्षरशः. आता हे ऐकून मानिनीला खूप मोठा धक्का बसतो. तर आता इकडे नंदिनी आणि काव्या, काव्या नंदिनीच्या रूममध्ये आलेली असते. तेव्हा आता काव्या म्हणते ताई तुला समजत कसं नाही आहे गं, तुला काहीच कसं काय वाटत नाही आहे, मी पार्थ जिजूंसोबत नाही राहू शकत, मी हे लग्न नाही मान्य करत, मला हे मंगळसूत्रसुद्धा जड झालेलं आहे. तेव्हा आता नंदिनी म्हणते हे बघ आता आपले लग्न झालेलं आहे, आता त्याच्यामुळे आपण काहीच करू शकत नाही, तुला माहिती का कसं पद्धतीने लग्न झालं आहे माझं, त्याच्यामुळे आता काव्या म्हणते ताई माझंही कोणत्या सिच्युएशनमध्ये लग्न झालं आहे ना हे मला माहिती आहे. पण काव्या काही ऐकायलाच तयार नसते, उठसूट तीच गोष्ट उठसूट तीच गोष्ट ती काढत असते. तर आता नंदिनी तिला समजावत असते की हे बघ बाळा, आता लग्न झालं आहे तर आपल्याला हे स्वीकारावंच लागेल. तेव्हा आता काव्या भडकते आणि म्हणते काय काय बोलतेस तू, तुला तरी समजतंय का, मी पार्थला माझा नवरा म्हणून घेऊन घेणार नाही, कारण मी मा पार्थला माझा नवरा मानत नाही आणि मानणारसुद्धा नाही. तर आता हे ऐकून नंदिनीलाही खूप मोठा धक्का बसतो. ताई आणि तुला काय झालं आहे गं, तुला कसं काय समजत नाही आहे, तू एकदम शांत बसली, तुला असं वाटतं की काहीच झालेलं नाही आहे, नाहीतर तू तर स्वतःच्या प्रेमासाठी किती झ झटली असती, पण तू तर काहीच करत नाही, तू शांत बसलेली आहे असं काव्या म्हणते तिला. पण तिला माहीत नसतं की नंदिनीचंही कोणत्या सिच्युएशनमध्ये लग्न झालेलं आहे. तर आता ह्या दोघी बहिणींचं चालू असतं. तर आता दुसरीकडे पार्थसुद्धा त्याच्या रूममध्ये असतो. तर पार्थला त्याच्या आठवणी आठवत असतात आधीच्या, की कसं नंदिनी नंदिनीच्या आणि माझ्या लग्नाची पत्रिका छापली होती, तेव्हा आता जीवानेच उचलली होती ती पत्रिका. तर आता जीवा म्हणतो आता सांभाळतोय पण पुढे तुला सांभाळावं लागेल. हे सगळं या गोष्टी त्याला आठवत असतात. नंदिनीसोबत व त्याने काढलेले दिवस, क्षण ते सगळे त्याला आठवत असतात.
तर आता दुसरीकडे जीवाला सुद्धा खूप राग आलेला असतो काव्याचा आणि तेवढाच वाईटसुद्धा वाटत होतं ती वाटत असतं तिच्या बाबतीत, पण तो काय करणार, त्याला खूप रडू येत असतं की काव्याचं आणि माझं कसं मी नाव कोरलेलं होतं छातीवर, पण माझी काव्या नाही होऊ शकली. शेवटी तिने पार्थदादासोबत लग्न केलं, माझ्यासाठी थांबलीसुद्धा नाही. मी तिला तरी म्हणत होता की आपण सांगून देऊ घरी, सांगून दे तुझ्या घरी, पण तिने ऐकलं नाही. शेवटी पार्थसोबत लग्न केलं असं ती म्हणत असते. तर पुढील भागामध्ये आता सगळे दुसऱ्या दिवशी हॉलमध्ये आलेले असतात. तेव्हा आता काव्या म्हणते, ताई हे बघ मी काय म्हणते, आपण आहे ना हे लग्न मानतच नाही तर हे लग्न आपण मोडून टाकू, हे लग्न कशाला थ ठेवायचं आपण, असं आता ती नंदिनीचे हात धरून तिला म्हणत असते. आपण मानतच नाही तर मग ठेवायचं कशाला, आपण घटस्फोट घेऊन घेऊ. तेव्हा आता नंदिनी एवढी चिडते. नंदिनी बोलते, काय काव्या तू काय बोलते हे तुला तरी कळतंय का? तेव्हा आता नंद काव्या म्हणते, हो ताई आपण मानतच नाही, मी तर मानत नाही हे लग्न, त्याच्यामुळे मला ठेवायचंच नाही आहे. तर आता नंदिनी म्हणते, हे बघ काव्या, जेव्हा माझ्यावर अशी परिस्थिती होती, माझ्यावर इतके शिंतोडे उडवले, माझ्याशी लग्न करायला कोणी तयार नव्हतं, पण जीवाने माझ्या डोक्यावर हात ठेवून मला विश्वासात घेऊन माझ्याशी लग्न केलं. त्याच्यामुळे जोपर्यंत जीवा म्हणत नाही की मी तुला घटस्फोट देईन, मला घटस्फोट हवा आहे, तोपर्यंत मी देणार नाही. जीवाने जर कधी मला आत्ता येऊन म्हटलं की मला घटस्फोट हवा आहे तर मी लगेच घटस्फोट देईल, पण मग जोपर्यंत जीवा म्हणत नाही तोपर्यंत मी घटस्फोट देणार नाही. तर आता हे ऐकून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्याच्या तर पायाखालची जमीनच सरकते. तर आता इकडे पार्थला आणि जीवाला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. तर आता पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल खरंच या दोघी बहिणी घटस्फोट घेतात का आणि जीवाचं आणि पार्थचं काय रिॲक्शन असतं हे पुढे पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.